मित्रांनो नमस्कार. आज आपणासाठी एक नवीन सिरीज घेऊन येत आहोत या चॅनलच्या माध्यमातून, कायद्याचं बोला. याच्यामध्ये आपण सर्व कायद्याविषयक माहिती घेणार आहोत. कोर्ट, कचेरी, पोलीस स्टेशन, रेव्हेन्यू इथे कसे प्रकरणं चालतात, केसेस चालतात किंवा दावे चालतात याची सर्वसाधारण माहिती जनतेला मिळावी आणि जनतेचा जे भय आहे या प्रशासनाच्या बाबतीत, कायद्याच्या बाबतीत किंवा कोर्ट, कचेरी, तहसीलदार, प्रांत, तो भय दूर होईल आणि योग्य तो न्याय मिळायला त्यांना मदत होईल. पोलीस, कोर्ट, कचेरी म्हटले तर माणसाला भीती वाटते. वाद घालू नये, उगाचच पोलिसांची कोर्टाची पायरी चढण्यापेक्षा नकोच तो वाद, असे म्हणून अन्याय अत्याचार सहन करतो प्रत्येक व्यक्ती. मग ती एखादी स्त्री असेल तर ती बदनामी नको म्हणून अत्याचार स्वतःहून सहन करते, कुठे त्या अत्याचाराची वाच्यता करत नाही. तसेच बरेच लोक पोलिसांच्या ससेमिऱ्या मागे लागेल म्हणून वाट टाळतात. त्यामुळे थोडं थांबा, यातून मार्ग निघू शकतो. कायदा आहे आपल्या मदतीला. जो जागृत असतो, हुशार असतो, त्यालाच कायदा मदत करतो. आपल्या अधिकारांची व हक्कांची जाणीव असणे आवश्यक आहे, त्यालाच कायदा मदत करू शकतो. आपण या चॅनलच्या माध्यमातून, या सिरीजच्या माध्यमातून लोकांना कायदेशीर मदत म्हणजे योग्य तो मार्गदर्शन आपण करणार आहोत आणि यातून निश्चितच न्याय प्रक्रियेला सहकार्य होईल आणि लोकांना न्याय मिळण्यास मदत होईल. तर लवकरच आपण घेऊन येत आहोत न्याय प्रक्रियेतील तसेच कायद्यातील जे पण काही प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे, ती कशी आहे, ती कशी चालते आणि त्याला आपल्याला कसं सामोरं जावं लागतं, जेणेकरून आपली या न्याय प्रक्रियेविषयीची जी चिंता आहे, भय आहे, संशय आहे, तो दूर होईल आणि आपल्याला मदत होईल. जय हिंद.